खूप प्रकारचे तुम्ही पराठे खाल्ले असतील, पण हा पालक पराठा नक्की करून बघा, कारण हा इतका हेल्दी आहे आणि त्याचबरोबर टेस्टीही लागतो. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, तसेच सकाळच्या ब्रेकफास्टला करू शकता. पालक हा खूप फायदेशीर आहे. पालकमध्ये झिंक आणि लोहाचे घटक जास्त प्रमाणात असतात. हे घटक आपल्या आरोग्यासाठी पोषक आहेत. तर तुमच्याकडून पालक हा असा खाल्ला जात नसेल तर त्याचे या पद्धतीने पराठे करून बघा. एकदा करून खाल्ले की नेहमी याच पद्धतीने करून खात जाल. तर त्यासाठी इथे मी अर्धी जुडी पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि धुवून झाल्यानंतर तो गरम पाण्यामधून 5 मिनिटांसाठी शिजवून सुद्धा घेतलेला होता. म्हणजे त्यामध्ये जर कच्चेपणा असेल ना तर तो निघून जाईल आणि जास्त आपल्याला शिजवायचा नाहीये, नाहीतर त्याचा कलर चेंज होईल, तसेच त्यामध्ये काही पोषक तत्वे असतात ती कमी होतात. गरम पाण्यामध्ये घातल्यानंतर फक्त 5च मिनिटं शिजवण्याला पुरेसा आहे. त्यानंतर मी याला थंड पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. यामुळे पालकचा रंग बदलणार नाही, तो आहे तसाच हिरवागार कलर मेंटेन राहील. आता त्यानंतर फक्त 2 ते 4 मिनिटंच आपल्याला हा थंड पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे आणि त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आता आपल्याला इथे पालकाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि काही आल्याचे तुकडे घालून मस्तपैकी असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आता पीठ मळण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही जी पालकाची प्युरी होती ती घातली आहे. यामध्येच पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणापूड, पाव चमचा जिरापूड. पालकमध्ये लोह हे जास्त प्रमाणात असतं आणि आपल्या बॉडीमध्ये लोह ॲब्झॉर्ब करण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज असते. तर यासाठी मी आता इथे अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा घातलेली आहे. तुम्ही या पावडरच्या ऐवजी लिंबाचा रस घालू शकता. 1 चमचा सफेद तीळ घालते. त्यानंतर चवीनुसार मीठ. पराठे छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी पाव कप बेसनसुद्धा घालते आणि पाणी न घालता पहिल्यांदा आपण हे सगळं साहित्य हाताने मिक्स करून घेणार आहोत. 1 चमचा तेल घालून जर पाण्याची गरज लागली तर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी घालताना गडबड करू नका, कारण आपण यामध्ये पालकची प्युरी टाकलेली होती, त्यामध्येच थोडंसं पीठ भिजलं जातं. आणि ज्याप्रमाणे आपण बाकीच्या पराठ्यांसाठी, कणकेसाठी जसं पीठ मळून घेतो, तयार करतो, त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मुरण्यासाठी 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवू. त्यानंतर आपल्याला याचे आता पराठे बनवायला घ्यायचे आहेत. परत एकदा आपण 1-2 मिनिटं असं मळून घ्यायचं आणि यामधून एक मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही गोल, त्रिकोणी किंवा चौकोनी कुठल्याही शेपमध्ये पराठे बनवू शकता. आता हा गोळा मी इथे गव्हाच्या पिठामध्ये डस्ट करून घेतलेला आहे आणि पहिल्यांदा आपल्याला अशी साधी पोळी लाटून घ्यायची आहे.
अशी थोडीशी गोलाकार आपण ही चपाती लाटून घेतली आहे. तर त्यावरती हलकंसं तेल लावून घेऊ आणि थोडंसं पीठ पण भुरभुरायचं आहे, म्हणजे पराठ्यांना लेयर्स म्हणजेच पदर खूप चांगले सुटतात. त्यानंतर याची वरची आणि खालची बाजू एकमेकांवरती फोल्ड करून परत थोडंसं तेल लावून पीठ भुरभुरून घ्यायचं. मग साईडच्या ज्या दोन बाजू आहेत त्या पण एकमेकांवरती ठेवून हलकंसं प्रेस करायचं. परत गव्हाच्या पिठामध्ये डस्ट करून चौकोन शेप येईल या पद्धतीने पराठा लाटून घ्यायचा. यामुळे पराठ्याला आतमध्ये खूप चांगले पदर सुटतात. जर तुम्ही त्रिकोणी करताय किंवा अशी चौकोनी बनवताय तर पराठे एकदम खमंग खुसखुशीत तयार होतात. हलक्या हाताने लाटून घ्यायचा, अगदी पातळ असा लाटायचा नाहीये. तर त्यानंतर आता आपण तव्यावरती पराठे शेकवून घेऊ. पहिल्यांदा मी हलकंसं तेल लावून घेतलंय आणि मग यावरती पराठा टाकलाय. मीडियम फ्लेमवरती पराठा चांगला दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. बबल्स यायला लागले की थोडंसं वरून तेल सोडायचं आणि मग टर्न करून घ्यायचा. दोन्ही बाजूनी अगदी ब्राऊन स्पॉट्स येईपर्यंत पराठे शेकवून घ्यायचे. पराठे शेकवण्यासाठी मी इथे फक्त तेलाचा वापर केलेला होता, पण तुम्ही बटर तसेच साजूक तुपाचा वापर करू शकता. याच पद्धतीने मी आता सगळे पराठे शेकवून घेणार आहे. हे पराठे गरम गरम खावा किंवा असेच थंड खावा, खूप मस्त लागतात. पराठ्यांचा कलर बघू शकता किती हिरवागार आहे. हे जास्त दिवस सुद्धा टिकतात, त्यामुळे तुम्ही हे डब्यात जरी भरून ठेवले तरी चालणार आहे. लहान मुलंही पौष्टिक खायला मागत नाही, तर अशा वेळेला तुम्ही हे पराठे बनवून त्यांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. सर्व करताना इथे मी बटर वापरलेला आहे, पण तुम्ही वरून साजूक तूप, व्हाईट मक्खनचा वापर करू शकता. हे पराठे दही बरोबर खायचे असतात, तसेच लोणचे आणि चटणीसोबत सर्व करू शकता. टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खूप छान लागतात. एकदम मस्त रेसिपी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. जर तुम्हाला ही आजची रेसिपी जरासुद्धा आवडली असेल ना, तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि तसेच हाईपसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.